तंत्रज्ञानाच्या झपाट्याने होत असलेल्या विकासामुळे शासकीय यंत्रणेसमोर कामकाज अधिक प्रभावी, पारदर्शक आणि वेळेत पूर्ण करण्याचं आव्हान उभं राहिलं आहे. याच पार्श्वभूमीवरती पंचायत समिती सावंतवाडी येथील शासकीय कर्मचाऱ्यांना शासकीय कामकाजात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या विषयावरती एक विशेष प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. पाहूयात. या उपक्रमाची संकल्पना गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांनी मांडली होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकूट नंबर चारचे उपक्रमशील व नाविन्यपूर्ण कार्यासाठी ओळखले जाणारे शिक्षक जावेद तांबोळी यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. प्रशिक्षणादरम्यान शासकीय कर्मचाऱ्यांना ए आयच्या विविध अंगांचा परिचय करून देण्यात आला. हे प्रशिक्षण अधिक उपयुक्त व परिणामकारक ठरलं. या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी वासुदेव नाईक तसंच सावंतवाडी गटशिक्षणाधिकारी सविता परब उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाची प्रेरणा मिळाली. कार्यक्रमाच्या शेवटी कमलाकर ठाकूर यांनी उपस्थित मान्यवरांचे व प्रशिक्षण देणाऱ्यांचे आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.